महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. भारतात बेरोजगारीने थैमान माजवले आहे. एका सरकारी नोकरीच्या जागेसाठी 10,000 सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी नोकरीसाठी धडपडत आहेत आणि ज्यांना सरकारी नोकरी आहे ते गरजूंच्या समस्या निवारण्यासाठी भ्रष्टाचार करून पैसा खात आहेत. अशीच एक मलिदा खाण्याची घटना महिला बालकल्याण विभागात घडली आहे. सविस्तर वृत्त असे की शुभांगी बनसोडे या पिंपळनेर येथे महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी तक्रारदार व त्यांचे सहकारी कर्मचाऱ्याकडून प्रवास भत्ता 9,37,533 रुपये मंजूर करायचा होता. त्यासाठी शुभांगी बनसोडे यांनी एकूण रकमेच्या 10% म्हणजेच 93,000 रुपयांची मागणी केली होती. त्याप्रमाणे या रकमेचा पहिला हप्ता म्हणजे 54,000 रुपयांची लाच घेताना शुभांगी बनसोडे यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. भ्रष्टाचाराचा घडा भरला आणि अति तेथे माती झाली. महिला बालकल्याण अधिकारी शुभांगी बनसोडे यांना रंगेहात पकडल्याने त्यांच्या विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या सापळ्यात पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस हवालदार राजन कदम, मुकेश आहिरे, पोलीस शिपाई प्रशांत बागुल, चालक पोलीस हवालदार जगदीश बडगुजर यांनी पर्यवेक्षण अधिकारी श्री अभिषेक पाटील, पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे, श्रीमती शर्मिष्ठा वालावलकर पोलीस अधीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक, माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक, नरेंद्र पवार उपअधीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कामगिरी करण्यात आली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.